जय शिवराय, जय आगरी कोली. मित्रांनो, आज आहे म्हशाची यात्रा आणि म्हशाच्या यात्रेमध्ये आलो आहे. मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपला ब्लॉग पडतोय, कारण की एका वर्षानंतरच असा कदाचित माझा ब्लॉग पडत असेल. आणि चांगली वर्षाची देखील एक सुरुवात झाली आणि सर्वांना नवचिंतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील माझ्याकडून. आणि या म्हशाच्या यात्रेपासून आज एक चांगली सुरुवात आपण करत आहोत. चला तर मित्रांनो, आज आपण म्हशा मार्केटमध्ये गेल्यावर बैलांची खरेदी करताना तुम्हाला दाखवेल. मित्रांनो, बघू शकता आता चाललोय म्हशाच्या यात्रेला आणि म्हशामध्ये जाऊन आज चांगली चांगली अशी बैल देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण जाऊ पेट्रोल पंपावर आणि पेट्रोल पंपावर गेल्यावर देखील आपण व्हिडिओ स्टार्ट कंटिन्यू करणार आहोत, कारण की या वर्षाची आज आपली एक चांगली सुरुवात असणार आहे. आणि बघू शकता चांगल्या प्रकारे असा रस्ता देखील आता झालेला आहे म्हशाला जाण्यासाठी. आणि माझ्या घरापासून जो रस्ता आहे तो कमसे कम बत्तीस बत्तीस किलोमीटर असा अंतर आहे. चला तर मित्रांनो, आपण आता कंटिन्यू भेटू. मित्रांनो, आता आपण पोचतोय आपल्या पेट्रोल पंपावर आणि गाडीमध्ये पेट्रोल वगैरे टाकून घेऊ आणि मग आपण तिथं कंटिन्यू म्हशाची यात्रेमध्ये जास्त तर कंटिन्यू राहू आपण. बघू शकता आता आपण पोचलो पेट्रोल पंपावर. सुंदर असा पेट्रोल पंप देखील आहे इथे. चला मित्रांनो, आता पेट्रोल टाकून बघू शकता मित्रांनो, इथे बैल देखील घेऊन आलेले आहेत लोक म्हशावरून आणि खरेदी देखील झालेली आहे. मला तरी वाटतंय का एक दिवस आधीच खरेदी झालेली आहे लोकांची त्या म्हशावरून. आता पेट्रोल टाकू मित्रांनो आपण. गेला मित्रांनो, आता आपली एंट्री झालेली आहे म्हशाच्या चढावाला आणि बघू शकता आपण खूप सुंदर असा रोड देखील झालेला आहे. आता आता दोन मिनिटांमध्ये आपण म्हशामध्ये पोहोचून जाऊ. व्ह्यू बघा कसा वाटतो, मस्त छान असा व्ह्यू दिसतोय आणि भरपूर असे आपल्याला बॅनर वगैरे पण दिसतात आणि बरोबर निसर्ग सौंदर्य देखील खूप छान राखलेलं आहे. पूर्ण मला वाटते फॉरेस्ट असेल. बघू शकता जंगल देखील भरपूर आहे. मित्रांनो बघू शकता पापड देखील विकायला बसलेले आहेत आणि समोरच आपल्याला एक कमान देखील लागलेली आहे म्हशा म्हशाची सुंदर अशी.
आणि बघा मित्रांनो, आदिवासी जी लोक असतात ते अशी पाटी वगैरे घेऊन म्हसाला येतात, कारण की जी लोक वस्तीला असतात त्या लोकांच्यासाठी पाटी वगैरे लागतात, त्याच्यासाठी पाटी घेऊन येतात. मित्रांनो बघू शकता तयारी खूप जोरात चालू आहे म्हसाची. आणि आपण एक दिवस आधीच आलो व्हिडिओ बनवा बनवण्यासाठी. भरपूर असे धंद्यावाले देखील आलेले आहेत. आज आपल्याला मित्रांनो समोरूनच एंट्री भेटणार आहे आतमध्ये जायला म्हसामध्ये, पण उद्यापासून काही एंट्री वगैरे काही भेटणार नाही. बघा तुम्ही आता मार्केट लागायचं चालू झाले, धंद्यावाले देखील भरपूर आलेले आहेत. छोटासा एक प्रयत्न करतोय तुम्हाला मी धंदे वगैरे दाखवण्याचा. मेन स्टँडला पोहोचलोय आपण म्हसाच्या मित्रांनो. अजून भरपूर आतमध्ये जायचे, कारण की तिकडेच बैल लागतात. बघू शकता पोलीस वगैरे भरपूर आलेले आहेत आणि बंदो बंदोबस्त देखील भरपूर असतो, कारण की काहीतरी पंधरा किंवा सोळा जिल्ह्यांची ही यात्रा असते. आणि बघू शकता समोरच आपल्याला पाळणे वगैरे दिसतात. बघा मित्रांनो, भरपूर धंदे वगैरे लागलेले आहेत आणि भरपूर असे पाळणे देखील लागलेले आहेत. आता चाललोय आपण आतमध्ये. आणि म्हसोबाचं मंदिर देखील मित्रांनो इकडे आहे. भरपूर आता उद्यापासून भरपूर अशी गर्दी देखील होणार आहे, कारण की शनिवार रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी देखील होईल. मित्रांनो बघू शकता तुम्ही दुकानं वगैरे लागण्याचे स्टार्ट झालेले आहेत. भरपूर अशी दुकानं वगैरे आलेत आणि पाळणेवाले देखील आलेत. आता आपण जाणार आहेत, खास आज बैलांच्या शूटसाठी आलोय. तर आज आपण पहिल्या पहिला जाऊन आपण बैलांचा शूटच करणार आहोत. बघू शकता आता जिकडे बैल बांधतात तिकडे चाललोय आणि इकडे देखील अशी भरपूर दुकानं लावलेली आहेत लोकांनी आणि आतमध्ये गर्दी देखील आहे आज. आणि बैल देखील बाजारात जातात. बघू शकता जे शेतीला लागणारे सर्-, सर्व अवजारं देखील तुम्हाला इथे भेटतील. बघा मित्रांनो, भरपूर अशी गर्दी झाली.
बघू शकता जे बैलांना जे सामान लागतंय गळ्यामध्ये घालण्याचं तो इथे अवेलेबल देखील आहे. बघू शकता बैलांची खरेदी देखील चालू आहे आणि असे फिरवतात आणि मग लोकांना दाखवतात. भरपूर अशी बैल देखील आलेली आहेत मित्रांनो. आणि भरपूर म्हणजे भरपूरच बैल आलेत आज आणि अजून येतात. बघू शकता खिल्लारमध्ये आपल्याला वासरं भेटलेली आहेत आणि खूप चांगली अशी सजवलेली देखील आहेत आणि भरपूर अशी बैलं देखील आहेत. बघू शकता लाईनीमध्ये अशी भरपूर बैलं बांधलेली आहेत दावणीला आणि तिकडे देखील व्यवहार देखील चालू असतात लोकांचे. रेबिन वगैरे बांधले आणि बघू शकता तिकडे एक खरेदी देखील झालेली आहे. जाऊ आपण तिथे बघू आता. बघू शकता त्याला गिराईक वाटतं लागलेलं आहे आणि त्याला दाखवण्यासाठी बाहेर काढलेला आहे. बघा कसा ॲग्रेसिव्ह दिसतोय वासरू मस्त. बघा कसा गरम आहे, खूप असा गरम आहे, आवाज देतात.
यासारखं बोल ना, यासारखं बोल, जास्त व्यवहार काय करत जातो नुसतं तू तू मैं हजार ना दोन.
बघा मित्रांनो, व्यवहार चालू आहे तिथे. थोड्याच वेळात व्यवहार देखील आपल्याला कळेल काय व्यवहार घडतोय ते. मित्रांनो इथे देखील आपली मस्त गावठी अशी बैलं आहेत, म्हणजे शेती कामासाठी, आणि जी खिल्लार असतात ती शर्यतीसाठी लोक घेऊन जातात. भरपूर बैलं आल्यात म्हशामध्ये. जाऊ आपण तिकडे, सर्व बैलं दाखवणं दाखवण्याचा प्रयत्न करू आज आपण. आता भरपूर अशी पब्लिक देखील येते म्हशाच्या बाजारामध्ये. ह्या वेळेस मित्रांनो जास्त गावठी बैलं दिसतात मला. बघू शकता सुंदर अशी गावठी, म्हणजे गावठीमध्येच बैलं आहेत आणि ही सर्व बैलं ही घाटावरून आलेले आहेत. भरपूर अशी बैलं देखील आलेली आहेत मित्रांनो. मित्रांनो बघू शकता सुंदर अशी वासरं भेटलेली आहेत आपल्याला.
ब्लॉगिंग चालू आहे मामाची. तुम्ही आमचा फोटो नाही घातला ना? तुम्ही तर घ्या ना आमचा पण.
बघू शकता, नवीन अशी एक खरेदी झाली आपल्याकडे. गुडवण या गावामध्ये ही खरेदी केलेली आहे. खूप सुंदर असा वासरू आहे मित्रांनो, बघा तुम्ही. मित्रांनो, बघू शकता, भरपूर अशी बैलं आज म्हसाच्या बाजाराला आलेली आहेत आणि संपूर्ण सोळा जिल्ह्याची यात्रा असल्यामुळे भरपूर जण बैल घेऊनच येतात.